नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण थालीपीठाची रेसिपी बघितलेले आहोत. याला धपाट्या पण म्हणतात. मस्त असे सगळे पीठ मिक्स करून मी बनवलेलं आहे. तर अप्रतिम चव लागते याची, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मी काहीच दुसरं वापरलेलं नाही किंवा भाजणी वगैरे याची केली नाही. जे आपले घरात अवेलेबल पीठं असतात त्याच्यापासूनच मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय मस्त खमंग भाजतात थालीपीठ. तर चला तर बघूया थालीपीठ कसं बनवायचं ते. थालीपीठ बनवण्यासाठी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक अडीच वाट्या गव्हाचं पीठ आहे. तर इथं मी सपाट वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ, सपाट वाटी बेसन, जिरे हातावर असं क्रश करून टाकायचं, थोडीशी हळद, लसूण बारीक वाटून घेतलेला आहे लसूण मी, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, लाल तिखट, गरम मसाला, थोडासा ओवा म्हणजे एक चमचा हातावर असं क्रश करून टाकायचं आहे आपल्याला. इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते याच्यातच टाकून घ्यायचं आहे. आणि इथं मी कांदा कापून घेतलेला आहे, असे मोठे एक दोन ते तीन कांदे कापून घेतलेले आहेत मी, ते पण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया सग सगळ्यात अगोदर. हे बघा असं, म्हणजे आपलं लसूण वगैरे सगळीकडे लागलं पाहिजे, मसाले वगैरे. आपण झटपट थालीपीठ करणार आहोत आणि ते पण थापून बन कर करणार आहोत. थापून केल केलं की थोडंसं चव छान लागते थालीपीठाची. याला धपाटे पण म्हणतात. इथं मी जिरेपूड पण टाकून घेतलेली आहे. थोडंसं व्हिडिओ ऑन करायला विसरली, ते पण मिक्स करून घेऊया आपण. आता थोडं थोडं पाणी घालून याला गोळा मळून घ्यायचा आहे. सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे, जास्त घट्ट मळून घ्यायचा नाही, कारण आपण थालीपीठ थापून बनवणार आहोत. पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं आपण याच्यावर तेल टाकून याला अजून थोडंसं मालिश करून घेऊया. मालिश नाही केलं तरी चालेल आणि पीठ भिजवायची वगैरे अजिबात गरज नाही, हे लगेच केलं तरी चालेल. लगेच आपण थापून घेऊया थालीपीठ. हे बघा, मस्त तर थालीपीठ ताप थापून घेण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकताय मस्त असं पीठच आपलं मळलेलं आहे. चला तर आता थालीपीठ थापून घेऊया. आता पोळपाट घेतलेला आहे, इथं मी पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि ओला कपडा करायचा, असं याच्यावर अंथरून ठेवायचं. हे बघा, असं थोडंसं पाणी पिळून काढायचं कपड्यातलं आणि गोळा घ्यायचा. हे बघा, असं थोडंसं पाणी आणि पाणी हाताला लावून लावून ह्याला असं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय, जे शक्य होईल तितकं पातळ आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी हाताला लावूनच बनव थापायचं आहे. हे बघा, असं पसरवून घ्यायचं आहे गोल असं. बघू शकताय मस्त असं पसरत आहे थालीपीठ माझं. पाणी हाताला लावूनच थापायचं, कारण पीठ हाताला थापते वेळेस आपला हात कोरडा असला की हे पीठ आपल्याला हाताला चिटकेल, कपड्याला राहणार नाही, म्हणून हाताला थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. तवा आता इथं गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि हे थालीपीठ आता याच्यावर असं टाकून घ्यायचं. मग एक बाजूने उचलायचं हलकंसं, बघू शकताय. परत हे कपडा आपल्याला या पाण्यात पिळून घ्यायचा आहे, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पीठ याला लागलेलं आहे ते निघून जाईल. हे बघा, तर हे पलटी मारून घेऊया. हे बघा, मस्त असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खालच्या बाजूने पण असं तेल सोडून घ्यायचं आहे मस्त. बघू, होल पाडा एक, म्हणजे मस्त थालीपीठ भाजूनही निघाल, त्याच्या आतमध्ये आपल्याला तेल पण थोडंसं सोडता येईल. खमंग थालीपीठ भाजून घ्यायचं. बघू शकताय मस्त असं थालीपीठ आता भाजत आहे, भाजून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता एक सुती कपड्यावर मी काढून घेत आहे याला, म्हणजे जेणेकरून घाम सुटणार नाही. इथं बघा, असं मध्यभागी थोडंसं होल पाडायचं आहे आपल्याला आणि अशाच पद्धतीने हे पण टाकून द्यायचं आहे किंवा तव्यावर सोडून द्यायचं आहे म्हणू शकताय.
हे बघा अशा पद्धतीनं. आणि तेल सोडून द्यायचं थोडंसं. या होलामध्ये पण थोडंसं तेल सोडायचं. बघू शकताय मस्त. तर याला पलटी मारून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं याला पण असंच तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं उलट पुलट करून खमंग भाजून घ्यायचं आहे. कशी वाटली थालीपीठाची रेसिपी किंवा थालीपीठ नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.